वाफवलेल्या मिरच्यांचा हा पदार्थ तुम्ही कधी बनवला आहे का? तर नसेल बनवला तर एकदा नक्की बनवून बघा आणि खूप छान लागतो चवीला. जेवढं चवीला सोपं आहे तेवढंच बनवायलाही खूप सोपं आहे, चविष्ट तर आहेच. तुम्ही याला बनवून 7-8 दिवस टिकवून ठेवू शकता. तर यासाठी इथे लागणार आहे आपल्याला हिरव्या मिरच्या. तर ह्या कमी तिखट पोपटी मिरच्या येतात ना, त्या घेतलेल्या आहेत, 2 कलरमध्ये आहेत, एक थोडंसं कमी तिखट आणि हलकंसं तिखट अशा मिक्स मिरच्या मी घेतलेल्या आहेत. लवंगी मिरच्या घेऊ नका, त्या खूप तिखट असतात. आता या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता याला आपल्याला कट करायचं आहे. तर देठासहितच आपण वापरणार आहोत. तर दोन्ही प्रकारच्या मिरच्या मिळाल्या तर घ्या, नाहीतर एक कुठल्याही एका कलरची मिळाली तरी चालेल. तर काय करणार, या मिरच्या मोठ्या आहेत त्यामुळे याचे मी असे 2 तुकडे करून घेणार आहे आणि मध्यभागी अशी चीर देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. बिया वगैरे आपल्याला काढायच्या नाहीत त्या, कारण हे तिखट नसतं जास्त, हलक्या तिखट असतं, त्यामुळे बिया काढायची काहीही गरज नाही आहे. तर सर्व मिरच्यांना ना असे मी 2 तुकडे करून अशी चीर देऊन घेते. तर बघा पटापट होतात, कुणीही सहज बनवेल. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर बघू शकता याच पद्धतीने मी आता सर्व मिरच्यांना अशा फटाफट चिरा देऊन घेते, म्हणजे आपल्याला पुढची कृती करायला सोपं पडेल. तर इथे आपल्या सर्व मिरच्यांना चिरा देऊन झालेले आहेत. ज्या छोट्या आहेत त्या मिरच्या मी अख्ख्याच ठेवल्या आहेत, फक्त मध्ये त्यांना चीर दिलेले आहेत आणि ज्या मोठ्या मिरच्या आहेत त्यांचे 2 तुकडे केलेले आहेत. आता काय करायचं, आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं मीठ आणि प्रत्येक मिरचीमध्ये असं पटापट भरायचं आहे आपल्याला. थोडं थोडंसंच मीठ लावायचं, एक पिंच एवढं, जास्त नाही, थोडं थोडंसं मीठ लावायचं आहे. आणि या मिरच्यांचा पदार्थ तुम्ही साठवून ठेवू शकता, कुठेही बाहेर जायचं असेल ट्रॅव्हलिंगला वगैरे तरीही नेऊ शकता. एक उत्तम पर्याय आहे, पोळीबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे, तुम्हालाही खूप आवडेल. तर सर्व मिरच्यांना मी या पद्धतीने मीठ लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, याला वाफून घ्यायचं आहे. तर मी इथे इडली स्टँडचं हे प्लेट घेतलेली आहे, तुम्ही चाळणीवरतीही वाफू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. तर इथे सर्व मिरच्या मी अशा थोड्या थोड्या या इडली पात्रामध्ये भरते, प्लेटमध्ये. छोटे तुकडे केल्यामुळे काय होतं, आपल्याला तर हँडल करायलाही सोपं पडतं आणि असे वाफवायलाही सोपं पडतं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे चाळणीवरतीही वाफू शकता. असे इडलीच्या पात्रामध्ये प्लेटमध्ये मी ह्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. खूपच छान लागतात चवीला ह्या मिरच्या, तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे.
पाणी चांगलं तापलं गेलं पाहिजे. बघ, यामध्ये मी मध्यभागी अशी एक वाटी ठेवलेली आहे, म्हणजे ही प्लेट आपल्याला वरती असं एकदम परफेक्ट ठेवता येईल. आता एकदम मंद गॅसवरती आपल्याला याला वाफून घ्यायचं आहे. कमीत कमी 5 मिनटं तरी वाफून घेऊया, जास्त वाफवायची गरज नाही, फक्त हलकासं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला या मिरच्या वाफून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण काय करूया, इथे मी घेतलेल्या आहे 4 लसणाच्या पाकळ्या, मोठ्या साईजच्या आहेत त्यामुळे 4 घेतलेल्या आहेत आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. याला आपण किसून घेऊया. आलं आणि लसूण किसून घातल्यामुळे चव खूप छान लागते. ताजा आणि आलं लसूणची पेस्ट नक्की वापरून बघा, किसून घ्या, नाहीतर तुमच्याकडे पेस्ट असेल तर ती वापरू शकता, पण ताजं जेव्हा आपण वापरतो ना त्याची चव अप्रतिमच लागते. त्यामुळे मी प्रत्येक रेसिपीमध्ये ना असं फक्त किसूनच सगळं आलं आणि लसूणची पेस्ट वापरते. तर हे आलं आणि लसूण आपलं किसून झालेलं आहे, हे ठेवूया साईडला. आता काय करायचं, आपल्याला घ्यायचं आहे दही. तर दही ताजंच घ्या, आंबट घेऊ नका. पाव कप एवढं दही घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पाव चमचा एवढी हळद घालते आणि 1 चमचा धने पावडर घालते आणि सोबतच एक अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते आहे. मिरच्या तिखट नाही आहेत, अजिबात तिखट होणार नाही, त्यामुळे घाबरू नका. फक्त कलरसाठी मी घातलेली आहे लाल मिरची पावडर. अर्धा चमचा कसुरी मेथी घालते, असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, यामुळे चव खूप छान येते. आणि अर्धा चमचा साखर घालते, छोटा अर्धा चमचा मी इथे साखर घातलेली आहे. थोडंसं पाव चमचा एवढं मीठ घालून सर्व मसाले चांगले फेटून घेतलेले आहेत. आता याला ठेवूया साईडला. आपण वळूया आपल्या मिरच्यांकडे. तर मिरच्या ही 5 मिनटं झाले चांगल्या वाफल्या गेलेल्या आहेत, मस्त कलर बघू शकता तुम्ही, हलका लाईट झालेला आहे आणि मिरच्या एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. अशा पद्धतीच्या आपल्याला मिरच्या पाहिजे असतात. तर आता या मिरच्या काढून घेऊया आणि एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे. तेल गरम झालं की यामध्ये हिंग घालूया, पाव चमचा एवढं हिंग घालायचं, हिंगाचा फ्लेवर खूप छान येतो. आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायचा आहे. आता हिंग थोडासा भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण जी आलं आणि लसूण किसून ठेवलं होतं त्याची पेस्ट घालून घेऊया. आलं लसूण मी व्यवस्थित आपण हे तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. पूर्ण त्याचा कच्चेपणा आहे ना तो जाईपर्यंत एकदम मंद गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने मिरचीची ही रेसिपी नक्की बनवून बघा, खूपच छान लागते. तर आता तुम्हाला समजलंच असेल कारण आपण दह्यातल्या मिरच्या बनवतो आहे, तर dahi mirchi खाऊन एकदा नक्की बघा, खूप छान लागते. आता हे आपण दह्यामध्ये जे मसाले मिक्स केले होते तेही घालून घेतले आहेत आणि हे मसालेही चांगलं दही पटापट मिक्स करायचं आहे. पूर्ण व्यवस्थित दह्याचं पाणी जे आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत.
आणि सतत मिक्स करत राहा, म्हणजे काय होईल, दही फाटणार नाही. आणि कलर बघू शकता किती छान आलेला आहे. थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे कलर खूप छान येतो. काश्मीरी लाल मिरची पावडर तसंही तिखट नसते, फक्त कलरसाठी आपण इथे वापरलेली आहे. आता हे जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता इथे थोडंसं पाणी आटलं गेल्यानंतर आपण या ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या वरच्यावर फक्त घालायचं. असं जे पाणी सुटलेलं असतं ना ते वापरायचं नाही आहे, नाहीतर आपली ग्रेव्ही लवकर खराब होईल. त्यामुळे पाणी न वापरता आपण फक्त अशा मिरच्या काढून घेऊन वरती मिक्स करायच्या आहेत. यासाठीच आपण थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणजे काय होईल, दह्याच्या हिशोबाने आपण मीठ घातलं आहे. दह्याच्या कढीला व्यवस्थित मीठ लागलं की ते मिरच्यांपर्यंतही पोचेल आणि आपली ही रेसिपी झटपट तयार होईल. तर बघू शकता किती छान अशी आपली ही dahyatli mirchi तयार झालेली आहे. अगदी 2-3 पोळ्या जास्त खाल एवढी चविष्ट लागतात. त्याला फक्त 2 मिनटं आपण वाफून घेणार आहोत एकदम मंद गॅसवरती. बघू शकता मस्त असा सुगंध सुटला आणि चवीला तर अप्रतिमच लागतात या मिरच्या. तर नक्की बनवा. आता इथे तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर वरून तुम्ही थोडी कोथिंबीर घातला तरीही चालेल. तर ही रेसिपी नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता गॅस करूया बंद आणि झटपट अशी गरमागरम आपली dahyatli mirchi तयार झालेली आहे. तुम्ही याला कुठे प्रवासाला वगैरे जाणार असाल तरीही नेऊ शकता. 2-3 दिवस अजिबात खराब होत नाही आणि चवीला तर अप्रतिमच लागते. 2 पोळ्या नक्कीच तुम्ही जास्त खाल, एवढं भन्नाट चवीला लागतं. आणि रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.